Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
शहरातील एक नामांकित शैक्षणिक संकुल अशी महाराष्ट्र कॉस्मोपॉलिटियन सोसायटी आझम कॅम्पसची ओळख आहे. डॉ. पी. ए. इनामदार यांच्या नेतृत्वाखाली संस्थेमध्ये मागील 40 वर्षांपासून अनेक बाबतीत अनियमितता सुरू असून यामधून कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार झाला आहे. तसेच इनामदार यांचे वर्चस्व असलेल्या हाजी गुलाम मोहम्मद ट्रस्ट, मुस्लिम कोऑपरेटिव्ह बँकेसह अन्य संस्थांमध्ये तब्बल 10,000 कोटी रुपयांचा आर्थिक घोटाळा झाला. याबाबत संबंधित अधिकाऱ्यांकडे वारंवार तक्रारी केल्या, त्यानंतरही कारवाई करण्यात आलेली नाही, तर काही वेळा न्यायालयीन आदेशातून पळवाट काढण्यात आलेली आहे. डॉ. पी. ए. इनामदार यांनी सर्व संस्थेतून राजीनामा द्यावा किंवा अधिकाऱ्यांनी त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी, अन्यथा आमरण उपोषण करण्याचा इशारा युनायटेड नेशन संलग्न इंटरनॅशनल ह्युमन राईट्स अँबॅसेडर संघटनेचे आंतरराष्ट्रीय उपाध्यक्ष डॉक्टर सलीम ए. आर. बागवान यांनी पत्रकार परिषदेत दिला. पत्रकार परिषदेत चंद्रशेखर गव्हाणे, अनवर बागवान, डॉक्टर अविनाश सुकुंडे आदी होते. पुढे बोलताना डॉक्टर सलीम ए. आर. बागवान म्हणाले, महाराष्ट्र कॉस्मोपॉलिटियन सोसायटी पुणे रजिस्टर नंबर F 121 1948च्या सभासदांची यादी गायब करून नवीन यादी सादर करून डॉक्टर पी. ए. इनामदार यांनी धर्मादाय आयुक्तांची दिशाभूल केली आहे. या प्रकरणी लष्कर पोलीस ठाण्यात FIR number 0203 ही 9 एप्रिल 2019 रोजी तक्रार दाखल केली आहे. मात्र अद्याप त्यावर कोणतीही कार्यवाही झालेली नाही. ती टाकायल करण्यात यावी. मुस्लिम कोऑपरेटिव्ह बँकेच्या सभासदांना 1985 पासून डिव्हिडंड दिला जात नाही. त्यांच्याकडून लिहून घेतले जाते की आमचा डिव्हिडंड गोल्डन जुबली एज्युकेशनमध्ये जमा करून गॅरंटी मुलांना शिक्षण क्षेत्रात द्यावे. हे काम बेकायदेशीर पद्धतीने केले जात आहे. या बँकेत एकूण 28,000 सभासद आहेत आणि यांना 40 वर्ष डिव्हिडंड दिला गेला नाही. याचीच किंमत सुमारे 5,000 कोटींच्या आसपास जाते. बँकेच्या कर्मचाऱ्यांना दिले जाणारे प्रत्यक्ष वेतन, बोनस आणि दवाखान्यात येणारी रक्कम यात मोठी तफावत आहे. बँकेच्या नवीन शाखा सुरू करणे आणि काही काळानंतर बंद करणे यातून कोट्यवधी रुपयांचा गैरव्यवहार करण्यात येत आहे. नोटाबंदीच्या काळात 5,000 बनावट खात्यांमधून कोट्यवधी रुपयांचा घोटाळा करण्यात आल्याचा आरोप करत डॉक्टर सलीम ए. आर. बागवान यांनी सदरील प्रकरणाची सीबीआय चौकशी करण्याची मागणी केली. आझम कॅम्पसच्या 23 एकर जागेत विविध शाळा, महाविद्यालय सुरू आहेत. या ठिकाणी विविध कार्यक्रमांच्या निमित्ताने बडे अधिकारी, देश विदेशातील नेते यांना आमंत्रित केले जाते. त्यांना गोरगरिबांना आम्ही मोफत शिक्षण देतो असे सांगितले जाते. मात्र प्रत्यक्षात परिस्थिती वेगळी आहे. येणाऱ्या बड्या नेत्यांची, अधिकाऱ्यांची दिशाभूल करून करोडो रुपये अनुदान मिळवले जाते. काही NGOच्या नावाखाली सुद्धा डॉक्टर पी. ए. इनामदार यांनी कोट्यावधी रुपयांची संपत्ती जमवली.
डॉ. पी. ए. इनामदार यांचा मोठा मुलगा कॅनडाचा नागरिक झाला आहे. मागील 40 वर्षांपासून सुरू असलेल्या या आर्थिक घोटाळ्यातून मिळवलेली कोट्यवधी रुपयांची गुंतवणूक डॉ. पी. ए. इनामदार यांनी देशाच्या विविध शहरांसह विदेशात मुलाकडे आणि अन्य देशात गुंतवली. या संपूर्ण प्रकरणाचा छडा लावण्यासाठी माजी केंद्र सरकारच्या विविध यंत्रणांना विनंती आहे की त्यांनी Maharashtra Cosmopolitan Society, Muslim Bank आणि अन्य संस्थांची चौकशी करावी. तसेच डॉ. पी. ए. इनामदार आणि त्यांचे नातेवाईक बाहेर देशात पळून जाऊ नयेत म्हणून त्यांचा पासपोर्ट जप्त करावा. डॉ. पी. ए. इनामदार हे एक व्हाईट कॉलर गुन्हेगार आहेत. त्यांच्यावर तात्काळ कारवाई न केल्यास आपण जिल्हाधिकारी कार्यालय पुणे येथे आमरण उपोषणाला बसणार असल्याचा इशारा डॉ. सलीम ए. आर. बागवान यांनी दिला आहे.
पार्टीची दिशाभूल करून त्यांचे संगमताने तो सगळं हे खेळ रचतोय. कुठलंही गव्हर्नमेंट असू द्या.
हजारो कोटींचा हा घोटाळा आहे.
हां,
ईडी सारख्या संस्था किंवा याच्याकडे तुम्ही काय केलंय?
सगळ्यांना, हो सगळ्यांना ईडीचा सीबीआयचे केसेस चालू आहे त्याचे, सीबीआयने FIR दाखल केलेला त्याच्यावरती, आणि पेपर आहेत.
पत्र लिहिलंय?
सगळ्यांना मॅनेज करतोय तो, सगळ्यांना हे करतोय, दिशाभूल करतोय, त्यांची दिशाभूल करून त्यांना हे करतोय. ते लहान लहान 100 कोटी 200 कोटीचे केसेस लोक आतमध्ये जातात आणि आता ते बँकेत जातात, तुम्ही बघितलं असेल कोऑपरेटिव्ह बँकेत, त्याच्यामध्ये लोक आतमध्ये हे एवढे करोडो रुपयाचं स्कॅन्डल करून 40 वर्ष झाले तो राज करतोय आणि परत लोकांनावरती हे सगळं हे करतोय. तर माझी कळकळी हे आहे की तुम्ही त्याच्यावरती हे करा आणि प्रशासनाने जर 15 दिवसात हे नाही केलं तर आमरण उपोषणाला मी बसणार आहे. मोठा स्कॅन्डल आहे हा, इंटरनॅशनल क्रिमिनल माणूस आहे. त्याचे सगळे लोकांची दिशाभूल करून करोडो रुपयाचा घोटाळा करतोय. तिने सांगितलं मी 15 रुपये घेऊन बिजापूरवरून आलो आहे, माझा 1 रुपयाचा लोन नाही, हे नाही, ते नाही. हे जेवढे विजय माल्य आहेत, बाकीचे लोक आहेत, ते बँकेकडनं पैसे घेऊन पळाले, पण हे बँकेलाच आपला समजून त्याला वापरतोय. 40 वर्षाला लोकांना डिव्हिडंड दिलेलं नाही आहे. त्यासाठी मी गेले 7-8 वर्ष झाले त्याच्याची मी हे लढतोय. तर आमचे सारखे लोकांना, आमच्या मुस्लिम धर्मामध्ये सगळे गोरगरीब लोक आहेत, कोणी आवाज उचलत नाही, हे उचलत नाही. ज्यांनी आवाज उचलला त्याला नोटीस पाठवतो, त्याची कंप्लेंट करतो आणि मार्फत त्याला त्याच्यावरती दडपण आणतोय. माझ्यावरती पण बघा 500 कोटीचं माझ्याकडे हे आहे का कॅपॅसिटी, माझ्याकडे मला 500 कोटीचं माझ्यावरती मानहानीचं नोटीस पाठवलं. आता काल त्याला माहीत पडलं की मी इथे पत्रकार परिषद घेतोय, म्हणून तिने काल मला परत हे पाठवलं मानहानी सर की तुम्ही असं करू नका म्हणून. म्हणजे हे सगळं हे प्रेशर चांगलं टॅक्टिक आहे.
काय करणार आहात पुढे, काय करणार आहात?
मी आता हे 15 दिवसात जर ह्यांनी पोलीस प्रशासनांनी बाकीच्या लोकांनी काय त्याच्यावरती ॲक्शन नाही घेतलं, त्याला इमिडिएटली ते अरेस्ट व्हायला पाहिजे, त्याचे प्रॉपर्टी त्याचे प्रशासन नेमणूक व्हायला पाहिजे कॉर्पोरेशनमध्ये आणि मुस्लिम कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये आणि आझम कॅम्पसमध्ये प्रशासन नोंदणी व्हायला पाहिजे. हा याला इमिडिएटली अरेस्ट व्हायला पाहिजे आणि याचा पासपोर्ट जप्त करून त्याची चौकशी करावं, ही माझी आमची मागणी आहे. अदरवाईज नाही झाली तर मी आमरण उपोषणाला बसणार आहे.
मुलगा, त्याने 10 स्क्वेअर नामक एक संस्था, कन्स्ट्रक्शन टावरिंग, म्हणजे मोठमोठे टावर्स बनवले, तिथे सगळं कमर्शियल बनवले. 1000 कोटीचा घोटाळा तिथं जवळजवळ चाललेला आहे. पण त्याच्याकडे कुणाचंही लक्ष नाही, कारण त्याच्याकडे त्याच्या मागे मोठमोठ्या राजकीय पुढाऱ्यांचा हात आहे. तो सगळं त्या आपलं भूखंडाचं श्रीखंड सर्वांना देतो राजकीय.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.